Kedgaon येथील उदयनराजे नगर परिसरात श्री विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या 14 वर्षापासून धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महोत्सवाचा भव्य शुभारंभ झाला. यावर्षी श्री शिव महापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून सोमवार 9 फेब्रुवारी रोजी ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या सप्ताहाचा प्रारंभ करण्यात आला. कथेचे प्रवक्ते हरिभक्त परायण श्री प्रकाश महाराज साठे यांचं आगमन झाल्यावर मान्यवरांच्या हस्ते पुष्पवृष्टी करण्यात आली. फटाक्यांच्या जोरदार आतिषबाजीत महाराजांचं स्वागत करण्यात आलं, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. गेल्या 14 वर्षांपासून हा प्रतिष्ठान सातत्याने विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम राबवतो. या ज्ञानयज्ञ सोहळ्याची सांगता 16 फेब्रुवारी रोजी हरिभक्त परायण तांबे महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. या आठवडाभर चालणाऱ्या सोहळ्यात दररोज शिवकथेचं वाचन आणि निरूपण होणार असून केडगाव पंचक्रोशीतील भाविकांनी दर्शनाचा आणि कथेचा लाभ घ्यावा असं आवाहन उत्सव कमिटीच्या वतीने करण्यात आलं.
आज या ठिकाणी शिवरात्री निमित्त श्री विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठान या प्रतिष्ठानने या केडगाव परिसरामध्ये शिव महापुराण कथा याचं आयोजन केलेलं आहे. श्री प्रकाश महाराज साठे हे राष्ट्रीय कथा प्रवक्ते आहेत. तर यांच्या आपण हे 7 दिवसाचं प्रवचन या ठिकाणी ठेवलेलं आहे. 7 ते 9 या वेळेत यांचं प्रवचन आहे. रोज म्हणजे आज 9 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत हे प्रवचन आहे. प्रवचन झाल्यानंतर या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसादाचा हे ठेवलेला आहे, महाप्रसाद ठेवलेला आहे. त्यानंतर या केडगावचे बरेचसे परिसरातले नागरिक या कथेचा लाभ घेतील अशी मी विनंती करतो त्यांना आणि त्यांनी या ठिकाणी येऊन लाभ घ्यावा ही विनंती करतो.
परिसर असेल, उदयनराजेनगर परिसरात श्री विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या वतीने शिवमहापुराण कथेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या सप्ताहाचे हे 14 वर्ष असून या 14 वर्षानिमित्ताने प्रकाश महाराज साठे, हरिभक्त पारायण प्रकाश महाराज साठे यांचे शिवमहापुराण कथेचे आयोजन विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर आज त्याचे उद्घाटन केले असून मान्य भानुदासजी कोतकर साहेब असतील व विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या वतीने उद्घाटन करून या कार्यक्रमाची.
आज सुरुवात केलेली आहे. तर परिसरातील व केडगावातील सर्व नागरिकांना मी विनंती करीन का या कथेचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी रोज सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत उपस्थित राहून या कथेचा एक ज्ञान रूपी आस्वाद घ्यावा, हे अशी मी केडगावकरांना विनंती करतो.
उद्घाटन प्रसंगी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक दादाजी साहेब उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या ठिकाणी या सप्त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. गणेश सातपुते असतील, सचिन बडे असतील व त्यांच्या सर्व प्रतिष्ठानचे सदस्य असतील, यांच्या माध्यमातून गेल्या 14 वर्षापासून या उदयनराजे नगर परिसरामध्ये अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन या ठिकाणी केलं जातं. या वर्षी सप्त्यात थोडा बदल करून या ठिकाणी प्रकाश महाराज साठे यांचं शिव महापुराण कथा हा 7 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी केडगावच्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो, या ठिकाणी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि कार्यक्रम संपल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाची सुविधा या ठिकाणी केलेली आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.
या सप्ताह मंडपात भव्य दिव्य अशी भगवान शंकरांची मूर्ती ठेवल्यामुळे सप्ताहाला अनोखं रूप प्राप्त झालं. त्यामुळे परिसरातील भाविकांनी दररोज कथेला उपस्थित राहण्याचं आवाहन या दरम्यान करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण अशोक महाराज जाधव, हरिभक्त परायण महेश महाराज मडके, अध्यक्ष गणेश अंजाबापू सातपुते, उपाध्यक्ष सचिन बडे, महेश घोडके, भूषण गुंड, सुनील मामा कोतकर, मच्छिंद्र भांबरे, नितीन आजबे, गोरक्षनाथ कोकाटे, रुपेश गुगळे, राजू अंग्रे, योगेश कुमठेकर, राजेश कदम, गणेश चोपडे, मेघा सातपुते, वैष्णवी भुक्कन, रमेश कोतकर, अशोक कराळे, महेश सरोदे, हरिभक्त परायण क्षीरसागर महाराज, हरिभक्त परायण शिर्के महाराज, खामकर महाराज, पोपट कराळे, गोविंद कोतकर, मुकुंद शेठ दळवी, रामदास महाराज शेंडे, राजेंद्र कुलथे, मयूर जगदाळे, जलभीम कर्डिले, श्याम भाऊ लोंढे, संतोष नाना कोतकर, गोराख गुंडा, मनोज गुंड यांसह विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच भैरवनाथ पायी दिंडी सोहळ्याचे सर्व महाराज आणि शिवाजीनगर, वैष्णव नगर, उदयनराजेनगर, ओंकारनगर, शाहूनगर परिसरातील भक्तजन, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी शुभम पाचारणे, ahilyanagar.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.